मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आज आपल्या इकडं मंठा तालुका जालना जिल्ह्यातील सरोदे सर आलेले आहे. अ, ते शिक्षक आहे आणि त्यांची मुलगी अ, चं काय शिक्षण झालेलं आहे ते आपल्याला सांग. अ, मुलीचं शिक्षण काय आहे?
मुलीचं शिक्षण एम बी ए एच आर एमध्ये झालेलं आहे.
आणि काय अपेक्षा आहे सराच्या बाबतीत?
अपेक्षा आपल्याला इंजिनियर मुलाची आहे, अपेक्षा आहे.
आणि तुम्ही काय करता?
मी शिक्षक आहे.
शिक्षक आहे.
हां, अं, पाथरी,
कुठं? पाथरी. बरं बरं.
डिस्ट्रिक्ट परभणीमध्ये.
डिस्ट्रिक्ट परभणीमध्ये.
हां,
तुम्हाला काय मुलं मुली?
मला एक अ, मोठी मुलगी आहे आणि लहान मुलगा आहे.
बरं, एक
मुलगा जो आहे तो डी फार्मसी औरंगाबादला एम जी एम कॉलेजमध्ये करतो.
हां हां, म्हणजे छोटं कुटुंब आहे तुमचं.
हो, छोटं कुटुंब आहे.
बरं बरं. सरांचा अं, अपेक्षा आहे का अं, नोकरी करणारा किंवा व्यवसाय करणारा मुलगा असेल तरी त्यांना चालतं.
असं चालेल.
मुलगी सुंदर आहे, समजदार आहे, शुद्ध शाकाहारी आहे, अनुरूप स्थळ पाहिजे. चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा.
करा.